आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
5 वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष बलात्कार करून जीवे ठार. चिमुकलीवर अत्याचाराची मोठी धक्कादायक घटना. चिमुकलीवर अत्याचार प्रकरणात जलद कारवाईची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका 5 वर्षाच्या मुलीवर अमानुष बलात्कार करून तिला जीवे ठार मारण्यात आले. याचा निषेध करत धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा करून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. महानगरपालिकेपासून या मोर्चाला सुरुवात करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील अहिर सुवर्णकार समाज तसेच सामाजिक संघटनेनं पाठिंबा देण्यात आला होता. मुख्य संपादक जतीन बोरसे.
उपस्थित बंधूंनो, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी जगदीश दुसाने यांची कन्या यज्ञा जगदीश दुसाने यांच्यावर काल जो भयंकर प्रसंग झाला, या निरागस बालिकेवर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आला आणि या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. आमच्या समाजाच्या BJPच्या आघाडीच्या नेत्या चित्राताई वाघ यांनीसुद्धा या बाबतीत त्यांच्या बाईट दिली गेली आणि त्यांनी त्या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून या नराधमाला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आमच्या तमाम सुवर्णकार समाजाची आहे. आणि या प्रसंगी एवढंच सांगतो की जर तो हरामखोर जर त्या गावामध्ये सापडला असता तर त्याला जिवंत जाळण्यात आलं असतं. आता आम्ही या ठिकाणी कलेक्टर महोदयांना आमचं हे निवेदन देतो आहे आणि त्यांनी शासन स्तरावर हे पाठवावं ही आमची मागणी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.